नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार आणि फाल्गुन महिना चालू आहे आणि या फाल्गुन महिन्यातील गुरुवारच्या दिवशी पंचमी तिथी आलेली आहे. पंचमी तिथी ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील क्लेश, आजारपण, घरातील इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी ही घराबाहेर जाईल. सोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. घरातील सर्व अडचणी या दूर होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कापूर ही जी वस्तू आहे तर हा आपल्या पूजेमध्ये अतिशय महत्त्वाचा घटक मानला जातो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये जेव्हा कुठे काही महत्त्वाची आरती असते किंवा एखादी पूजा असते त्यावेळी त्यामध्ये कापुराचा उपाय हा नक्कीच केला जातो. कारण कापूर जाळल्याने तिथली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होत असते आणि त्यामधून एक सकारात्मक ऊर्जा ही येत असते. यामुळे प्रत्येक वेळी पूजेच्या ठिकाणी कापूर हा आवर्जून जाळला जातो. त्याचबरोबर कापूर हा जाळल्याने आपल्या घरातील वास्तुदोष, ग्रहदोष हे सुद्धा दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण जे आहे तर ते सुद्धा शुद्ध होतं. आपल्या घरामध्ये एक पवित्रता येते, सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मक शक्ती ही दूर झाल्याने आपल्या कुटुंबात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह, घरामध्ये पैसा न टिकणं, सतत पैशांच्या अडचणी येणे किंवा घरामध्ये पैसा असूनसुद्धा सुख नसतं, त्या घरामध्ये सतत क्लेश, भांडणे होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण असेल, मुलं सांगितलेलं ऐकत नसेल, मुलं सतत चिडचिड करत असेल, आपल्या घराला एखादा दोष लागलेला असेल, घरात पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यासारख्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये तुम्हाला 5 अखंड लवंगा, ज्याला फुलं असतात अशा 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच 3 मोठ्या वेलची जी असतात, हिरवी वेलची, ती तुम्हाला घ्यायची आहे. हे तीनही वस्तू तुम्हाला एकत्रित घ्यायच्या आहेत त्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा तुम्हाला पंतीमध्ये.
घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून तुम्हाला हे जाळायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत आणि यानंतर यामधून धूर निघायला लागला की ते भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या सर्व भागांमधून फिरवायचं आहे. ते पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्याची राख जी असते तर ती राख आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती पसरवायची आहेत किंवा पाण्यामध्ये मिसळून आपण सकाळी ज्या प्रकारे आपल्या अंगणात सडा टाकतो त्या प्रकारे तुम्ही त्या राख जी आहे तर ती पाण्यामध्ये टाकून त्याचं पाणीसुद्धा आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडू शकतात. असं केल्याने नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही येत असते. घरातला क्लेश देखील दूर होत असतो. कारण लवंग आणि वेलची हा जरी मसाला आहे पण त्याचा उपयोग जो आहे तर तो फक्त भोजनाचा स्वाद वाढवण्यासाठी नाही तर ज्योतिष उपायांमध्ये सुद्धा होत असतो. वास्तुशास्त्रानुसार लवंग वापरल्यानंतर जीवनातल्या अनेक समस्यांपासून आपली सुटका होते. कापूर हा सुद्धा असाच एक घटक आहे ज्याचा ज्योतिषशास्त्रानुसार उपयोग करता येतो. कापूर आणि लवंग वेलची एकत्रित वापर केल्याने नशिबाचं दारं उघडतात असं म्हटलं जातं. जीवनात प्रगतीचा मार्ग सापडतो, सोबत आपल्या कुटुंबियांमध्ये सुद्धा असलेली भांडणं सुद्धा थांबतात. त्याचबरोबर लवंग आणि कापराचा उपाय केल्याने घरातील इडापिडा, दरिद्री, गरिबी ही सुद्धा निघून जाते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणीत असेल, आर्थिक समस्या असेल, तुमच्या हातून जास्त पैसा खर्च होत असेल, त्याचबरोबर घरातून जास्त पैसा खर्च होत असेल किंवा कष्ट आणि मेहनत करून कामाचा योग्य मोबदला तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या वाटीमध्ये 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या एकत्र करून जाळायचं आहे. वास्तुशास्त्रानुसार असं केल्याने घरात पैशाची कमतरता ही कधीही भासत नाही. त्याचबरोबर आज फाल्गुन मास पंचमी तिथी आहे तर आजच्या दिवशी तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुम्हाला 5 कवड्या, ज्या माता लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहेत, कोणत्याही पूजेचं साहित्य जिथे मिळतं तुम्हाला या कवड्या भेटून जाईल. 5 कवड्या आणि 5 लवंगा घेऊन तुम्हाला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून लक्ष्मी मातेच्या चरणाला लावून तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायची आहे. असं केल्याने माता लक्ष्मी ही खुश होईल आणि घरात बरकत येईल, संपत्ती ही कायम टिकून राहील. त्याचबरोबर व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी, नोकरी प्राप्तीसाठी, जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावर तुम्हाला एक लवंग, एक कापूर आणि एक सुपारी तुम्हाला ठेवायची आहेत आणि तुम्हाला हा जो इडा आहे तर हा तुम्हाला गणेशाला अर्पण करायचा आहे आणि जीवनात प्रगती होण्यासाठी, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि आपली भरभरून प्रगतीसुद्धा होत असते. यामुळे तुम्ही करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी हा एक उपाय कोणत्याही दिवशी नक्कीच करू शकता.
त्याचबरोबर घरामध्ये सतत क्लेश होत असेल, सतत भांडणं होत असेल तर तुम्हाला दररोज आपल्या घरामध्ये संध्याकाळी आणि सकाळी 2 लवंगा आणि 2 कापूर आपल्या घरामध्ये जाळायचे आहेत आणि संपूर्ण घरामध्ये हा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता ही निघून जाईल. आपल्या घरातल्या व्यक्तीला कुठले दोष लागलेले असतील तर ते दोष जे आहे तर ते सुद्धा दूर होईल, कारण हा उपाय खूप परिणामकारक मानला जातो. हा उपाय केल्याने कुटुंबातील क्लेशापासून मुक्ती मिळते, घरातल्या व्यक्तींचं एकमेकांबद्दल प्रेम वाढते आणि त्या घरात सुख शांती ही कायम टिकून राहते. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेले हे उपाय जे आहे तर ते करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.